Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी निलेश. अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. सर्जेपुरा या भागामध्ये मतदान केंद्रावर आपण आलो आहेत. या ठिकाणी पाहू शकतो की मतदार राजा आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. या ठिकाणी महिलांची जी मतदान करण्याची जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसत आहे. सकाळपासूनच मतदार राजा हा आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर दाखल झालेला आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये पंचवीस उमेदवार लोकसभेच्या या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. भाजपाचे डॉक्टर सुजय विखे पाटील, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे निलेश लंके व वंचित कडून बाळासाहेब खेडकर असे अन्य उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. या ठिकाणी आता आपण पाहू शकतो की या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भर उन्हामध्ये मतदार राजा हा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मतदान केंद्रावर दाखल झालेला आहे. अहमदनगर दक्षिणमध्ये विविध मतदारसंघामध्ये विविध मतदान केंद्रावर मतदार राजा हा आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आता आपण पाहू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात युवक असतील, युवती असतील, ज्येष्ठ असतील, मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले आहेत. एकूण अहमदनगर दक्षिणमध्ये एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार असे मतदार आहेत. यामध्ये पुरुष दहा लाख बत्तीस हजार तर महिला नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार तर तृतीय पंथ हे जवळपास एकशे एकोणीस असे आहेत. हे सर्व आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. एकूण अकरा वाजेपर्यंत जी मतदानाची टक्केवारी आहे ती समोर आलेली आहे. अहमदनगर सिटीतून सतरा पॉईंट पस्तीस टक्के, कर्जत जामखेडमध्ये सतरा पॉईंट दहा टक्के, तर पारनेरमधून बारा पॉईंट एकावन्न टक्के, राहुरीमधून पंधरा पॉईंट तीस टक्के, शेवगाव सतरा पॉईंट दहा टक्के, तर श्रीगोंदा नऊ पॉईंट बारा टक्के. म्हणजेच अकरा वाजेपर्यंत अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण चौदा टक्के हे मतदान झालेलं आहे.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.